ह्यांना सत्तेवरनं हकलवले, ह्यांचे पक्ष फुटले म्हणून हे विरोधात गेले. ह्याची कारणं ह्यांना मुख्यमंत्रीपद दिलं असतं तर बोललं असतं का? मी ज्यावेळेला पक्ष सोडला त्यावेळेला माझ्याकडे 32 एक आमदार होते, 6-7 खासदार होते आलेले की आपण एकत्र बाहेर पडू. म्हटलं मला पक्ष फोडून काहीच नाही करायचं. जर माझं इंटेन्शन हे जर पक्षप्रमुख होण्याचं असतं किंवा माझा तो जर दावा असता तर मी त्या लोकांना पक्ष फोडून बाहेर काढलं असतं. पण मला बाळासाहेब आणि त्यांचा पक्ष यांना कुठच्याही प्रकारचा मला दगाफटका करायचा नव्हता. तो असं नाही माझं म्हणणं, पण एरवी तुम्ही जेव्हा भेटता ना तेव्हा एकदम शांत कूल असे असं असं वाटतं. मी म्हटलं मला एक गोष्ट सांग, एखादा डाकू जर समजा हनीमूनला गेला तर तो काय इथे बुलेटच्या पट्ट्या लावून जाईल का काय करेल? म्हटलं असं नसतं ना. म्हटलं अहो मी त्या काय सांगू तुम्हाला, मी इथून ते लांब होतं म्हणून मी हेलिकॉप्टरने गेलो आणि इथून संभाजीनगरला रिफ्युअल केलं, तिथून बीडला गेलो, बीडवरनं परत संभाजीनगर, संभाजीनगरवरनं मुंबई, असा तो प्रवास होता. मी हेलिकॉप्टरने गेलो आहे आणि तिकडे कोर्टामध्ये मला 500 रुपयाचा जामीन झाला. तर मी तिकडे वकिलाला सांगतो थोडा वाढवून घे ना. मी म्हटलं की बरं दिसत नाही आपण हेलिकॉप्टरने आलो आणि 500 रुपयाचा जामीन झाला, किमान 5000 रुपयाचं तरी करून घे.
तुमचा जो स्वभाव आत्ताच आहे तो लहानपणी किंवा तरुणपणी तर तुम्ही अजूनच हट्टी असाल किंवा.
काय म्हणायचं तुम्हाला? उद्या जर समजा तुम्हाला काही एखादी गोष्ट नाही पटली ना तर मला असं वाटतं तुमची स्वतःची उभी करा, दुसऱ्यांना ओरबडण्यात काही पॉईंट नाही आहे. कळलं का? तिथे नुकसान सर्वात जास्ती होतं.